गोंधळ घालीते आई तुझा गोंधळ घालीते, गोंधळ घालीते आई तुझा गोंधळ घालीते.
तुझ्या गीते गाऊन आंबे, तुझ्या गीते गाऊन आंबे, भंडारा उजलीते, गोंधळ घालीते आई तुझा गोंधळ घालीते, गोंधळ घालीते आई तुझा गोंधळ घालीते. सोरा वाजतंय जोरात या पाटील कुटुंबात, सोरा वाजतंय जोरात प्रवीण दादांच्या घरात, देव बसले घटात, दुर्गा आईच्या घरात, देव बसले घटात.
नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेतच असाल आणि मी सुयोग, तुमचा सुयोग पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये मंडळी आपलं सगळ्यांचं सहर्ष सहर्ष स्वागत करू इच्छितो. आजचा व्हिडिओ कमालीचा व्हिडिओ होणार आहे. आपली लोककला, आपली संस्कृती याच्याबद्दल आजचा व्हिडिओ असणार आहे. नवरात्र उत्सव चालू आहे, तुम्हाला नवरात्र उत्सवाच्या खूप साऱ्या शुभेच्छा. तुम्ही पण नवरात्र उत्सव तुमच्या गावी नक्की एन्जॉय करत असाल. आपलं महाराष्ट्र बोललं की त्याच्यात विविध पद्धती आणि विविध कला संस्कृती याला जपणारा आपला हा महाराष्ट्र. आपल्या मराठी भाषेला मिळालेला अभिजात दर्जा, आपली मराठी भाषा, आपली बोलीभाषा आपण जपतो, आपल्या रोजच्या व्यवहारात वापरतो आणि त्यासोबत आपल्या वेगवेगळ्या लोककला आपण जपत असतो. नवरात्र उत्सव चालू आहे, वेगवेगळ्या गावी आपल्याला वेगवेगळ्या कला पाहायला मिळतात. काल मंडळी मी जात होतो आमच्या जवळच्या असलेल्या शीतळा देवीच्या मंदिरामध्ये, जे की चौलमध्ये आहे. अगदी प्राचीन मंदिर आहे, जुनं मंदिर आहे. आणि जात असताना त्या जवळच्या गावामध्ये मला एक सुंदर अशी लोककला पाहायला मिळाली. आपल्या कॅमेऱ्यामध्ये ती कला कैद करण्याचा मी प्रयत्न केला, कारण हा आपला आपल्या संस्कृतात संस्कृतीचा वारसा आपल्याला जपायचा आहे. ही कला आपल्याला येणाऱ्या पिढीपर्यंत दाखवायची आहे की काय आपली परंपरा आहे, कशी आपली संस्कृती आहे आणि त्याच्यामध्ये किती मजा आहे, किती रंगत आहे. या सगळ्या गोष्टी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत असतो मंडळी. त्याच्यासाठी तुमचा मला सपोर्ट पाहिजे. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर मंडळी नक्की सबस्क्राईब करून द्या, हे तुमचं प्रेम आहे. आणि हे नृत्य, हा ज्याला आम्ही आमच्या भाषेत नाच म्हणतो, महिलांचा नाच असतो, ज्याला टिपरी नृत्य पण, म्हणजे वेगवेगळे प्रकार असतात त्याचे. आणि आपल्या बोलीभाषेवर मिळालेला एक कमालीचा, ज्याला आपण बोलू शकतो एक आपल्या भाषेवर संयम ठेवून त्याच्यात वेगवेगळी गाणी रच रचली जातात आणि त्याच्या माध्यमातून आपली एक लोककला आपण लोकांपुढे साजरी संपन्न करतो आणि खूप भारी वाटतं. तुम्हाला ते आता स्टार्टिंगला इंट्रो समजलाच असेल, किती सुंदर. आणि या सगळ्या गोष्टी आपल्या येणाऱ्या पिढीला माहिती असल्या पाहिजेत आणि तोच माझा प्रयत्न असतो. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि तुमच्या कमेंट या व्हिडिओच्या खाली नक्की येऊन द्या. आणि मला पण खूप आवडेल, कारण कारण तुमचा जो सगळा संवाद आहे तुम्हाला कसं वाटतं, कारण तुमच्या गावात वेगवेगळ्या गोष्टी घडतात हे आम्हाला नक्की सांगण्याचा प्रयत्न करा. जास्त वेळ घेत नाही, त्यामुळे व्हिडिओला आपण सुरुवात करतोय. बघा व्हिडिओ कसा वाटतोय आणि कमेंटमध्ये तुमचं नाव, तुमचं गाव आणि तुमच्याकडे अशा कला साजऱ्या संपन्न होतात का हे आम्हाला सांगायला विसरू नका. तर मंडळी बघा आमच्या कोकणातली, आमच्या अलिबागची ही लोककला.
आई तुझा गोंधळ घालीते, गोंधळ घालीते, आई तुझा गोंधळ घालीते.
तुझ्यासाठी ते गाऊन आंबे, तुझ्यासाठी ते गाऊन आंबे, भंडारा उधळीते.
गोंधळ घालीते आई तुझा गोंधळ घालीते, गोंधळ घालीते आई तुझा गोंधळ घालीते.
तुझ्यासाठी ते गाऊन आंबे, तुझ्यासाठी ते गाऊन आंबे, भंडारा उधळीते. गोंधळ घालीते आई तुझा गोंधळ घालीते, गोंधळ घालीते आई तुझा गोंधळ घालीते.
महिषासुर मर्दिनी तू माते, या विश्वाची जीवन दाते. महिषासुर मर्दिनी तू माते, या विश्वाची जीवन दाते.
महिषासुरमर्दिनी तू माते, या विश्वाची जीवन दाते. महिषासुरमर्दिनी तू माते, या विश्वाची जीवन दाते.
शिवशक्ती तुला भावाने पूजिते, शिवशक्ती तुला भावाने पूजिते, तुझा सांभाळ वाजविते. गोंधळ घालीते आई तुझा गोंधळ घालीते, गोंधळ घालीते आई तुझा गोंधळ घालीते.
तुझ्यासाठी ते गाऊन आंबे, तुझ्यासाठी ते गाऊन आंबे, भंडारा उजलीते. गोंधळ घालीते आई तुझा गोंधळ घालीते, गोंधळ घालीते आई तुझा गोंधळ घालीते.
तुळजापूरच्या आई ग माझ्या गोंधळाला ये ग, तुळजापूरच्या आई ग माझ्या गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
तुळजापूरच्या आई ग माझ्या गोंधळाला ये ग, तुळजापूरच्या आई ग माझ्या गोंधळाला ये ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
वीणविती भक्त त्यांना वरदान दे ग, वीणविती भक्त त्यांना वरदान दे ग, वरदान दे ग, मान कुंकवाचा घे ग, वरदान दे ग, मान कुंकवाचा घे ग.
विनवित भक्त त्यांना वरदान दे ग, विनवित भक्त त्यांना वरदान दे ग, वरदान दे ग, मान कुंकवाचा घे ग, वरदान दे ग, मान कुंकवाचा घे ग.
अंबालिया माझ्या घरला गदारी सोन्याचा सोहळा भरला, अंबालिया माझ्या घरला गदारी सोन्याचा सोहळा भरला.
अंबालिया माझ्या घरला गदारी सोन्याचा सोला भरला, अंबालिया माझ्या घरला गदारी सोन्याचा सोला भरला.
आंबा करून आली थाट बाई थाट, लागला समाई तीनशे साठ बाई साठ. लय आहे तो हौशीदार आमचा पाटील हा परिवार,
आमचा पाटील हा परिवार, आमचा पाटील हा परिवार.
आमच्या नीता ताईने घातले रंगोळ्या रंगेदार,
घातल्या रांगोळ्या रंगेदार, घातल्या रांगोळ्या रंगेदार.
झालाय आनंदी आनंद या लहान थोरात, झालाय आनंदी आनंद या लहान थोरात. प्रवीण दादाच्या दुर्गा आईच्या घरात देव बसले तर घटात, प्रवीण दादाच्या घरात देव बसले तर घटात.
या पाटील कुटुंबात सोनं गाजतंय जोरात, या पाटील कुटुंबात सोनं गाजतंय जोरात. प्रवीण दादांच्या घरात देव बसले घटात, दुर्गाईच्या घरात देव बसले घटात.
आमच्या प्रवीण दादानी सारा घरदार सजवला,
सारा घरदार सजवला, सारा घरदार सजवला.
आमच्या यश बाळाने हे सागर ठेवला,
हे सागर ठेवलं, हे सागर ठेवलं.
सारे उदो उदो बोलती आनंद.
भरात सारे उदो उदो बोलती आनंदाच्या भरात. प्रवीण दादाच्या दुर्गा आईच्या घरात देव बसले तर घटात. प्रवीण दादाच्या घरात देव बसले तर घटात.
या पाटील कुटुंबात सोना वाजतंय जोरात. या पाटील कुटुंबात सोना वाजतंय जोरात.
दुर्गा आईच्या घरात देव बसले घटात. बोलून येलकोट जय मल्हार, करते देवांचा जय जयकार.
करती देवांचा जय जयकार, करती देवांचा जय जयकार.
गुण देवाचं गाऊनी सारे उधळती बेलभंडार.
सारे उधळती बेलभंडार, सारे उधळती बेलभंडार.
आमच्या या बाळानं केलं स्वागत आनंदात. आमच्या या बाळानं केलं स्वागत आनंदात. प्रवीण दादाच्या दुर्गा आईच्या घरात देव बसले तर घटात. प्रवीण दादाच्या घरात देव बसले तर घटात.
या पाटील कुटुंबात सोना वाजतंय जोरात. या पाटील कुटुंबात सोना वाजतंय जोरात.
सारा पाटील हा परिवार आता जमलाय एकत्र. देवांच्या दर्शनाला आले नातेवाईक मित्र.
आले नातेवाईक मित्र, आले नातेवाईक मित्र.
गाणं खंडोबा देवाचं गाते सुरेखा सुरात. गाणं खंडोबा देवाचं गाते सुरेखा सुरात. प्रवीण दादाच्या दुर्गा आईच्या घरात देव बसले तर घटात. प्रवीण दादाच्या घरात देव बसले तर घटात.
या पाटील कुटुंबात सोना वाजतंय जोरात.
या पाटील कुटुंबात मला वाटतंय जोरात. रघुदादाच्या घरात देव बसले घटात, दुर्गाईच्या घरात देव बसले घटात.
हा लावला आसरा घेण्या मी आले तुझ्या देवळा, नाही देवा देवाऱ्यातला मला पावला.
आसरा घेण्यासाठी आले तुझ्या देवला, नाही देव देवाऱ्यातला मला पावला. आसरा घेण्यासाठी आले तुझ्या देवला, नाही देव देवाऱ्यातला मला पावला.
तुझा आसरा घेण्या देवा आले मी मंदिरी, आले मी मंदिरी.
तुझा आसरा घेण्या देवा आले मी मंदिरी, आले मी मंदिरी.
दुष्ट पापी नराधमा तिथे ते पुजारी, तिथे ते पुजारी.
दुष्ट पापी नराधमा तिथे ते पुजारी, तिथे ते पुजारी.
त्याने अचानक डाव हा साधला, नाही देवा देवाऱ्यातला मला पावला. त्याने अचानक डाव हा साधला, नाही देवा देवाऱ्यातला मला पावला.
आसरा घेण्यासाठी आले तुझ्या देवला, नाही देव देवाऱ्यातला मला पावला. आसरा घेण्यासाठी आले तुझ्या देवला, नाही देव देवाऱ्यातला मला पावला.
वासनेचे बळी मी ठरले, झाले गता प्राण, झाले गता प्राण.
वासनेचे बळी मी ठरले, झाले गत प्राण, झाले गत प्राण.
देहाच्या या चिंधड्या उडाल्या, पुजारी हे दीन, पुजारी हे दीन.
देहाच्या ह्या चिंधड्या आल्या पुजारी हे तीन, पुजारी हे तीन.
वासने पोटी झाला जो तो आंधळा नाही, देवा देवाऱ्यातला मला पावला. वासने पोटी झाला जो तो आंधळा नाही, देवा देवाऱ्यातला मला पावला.
आसरा देण्यासाठी आले तुझ्या देवला नाही, देव देवाऱ्यातला मला पावला. आसरा देण्यासाठी आले तुझ्या देवला नाही, देव देवाऱ्यातला मला पावला.
आया बहिणींना फिराया रस्त्यावर भीती, रस्त्यावर भीती.
आया बहिणीला फिराया रस्त्यावर भीती, रस्त्यावर भीती.
करती मवाळी गुंड आयुष्याची माती, आयुष्याची माती.
करती मवाली गुंड आयुष्याची माती, आयुष्याची माती.
जो तो बसे रस्त्यावरी डोमकावळा नाही, देव देवाऱ्यातला मला पावला. जो तो बसे रस्त्यावरी डोमकावळा नाही, देव देवाऱ्यातला मला पावला.
आसरा देण्यासाठी आले तुझ्या देवला नाही, देव देवाऱ्यातला मला पावला. आसरा देण्यासाठी आले तुझ्या देवला नाही, देव देवाऱ्यातला मला पावला.
अक्षता म्हात्रे आणि बहीण यशस्वी, बहीण यशस्वी.
अक्षता म्हात्रे आणि बहीण यशस्वी, बहीण यशस्वी.
निघून गेली देवाता कोण आहे साक्षी, कोण आहे साक्षी.
निघून देवाता कोण आहे साक्षी, कोण आहे साक्षी.
रघुनाथाचे अन्याय होती आजला नाही, देव देवाऱ्यातला मला पावला. रघुनाथाचे अन्याय होती आजला नाही, देवा देवाऱ्यातला मला पावला.
आसरा देण्यासाठी आले तुझ्या देवला नाही, देवा देवाऱ्यातला मला पावला. आसरा देण्यासाठी आले तुझ्या देवला नाही, देवा देवाऱ्यातला मला पावला.
मंडळी, मला माहिती आहे हा व्हिडिओ तुम्हाला खूप आवडला असेल, कारण काय शब्दरचना होती, काय नृत्य होतं, कशा पद्धतीचा नाच होता. तर या सगळ्या कलाकारांना माझा मनापासून नमस्कार आणि खूप खूप त्यांचे धन्यवाद, कारण या सगळ्या कलाकारांमुळे आपल्याला ही कोकणाची लोककला आजपर्यंत पाहायला मिळते. तर त्यांना पुन्हा एकदा मनापासून खूप खूप धन्यवाद. आणि मंडळी, हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनलला न चुकता सबस्क्राईब करा. भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत घ्या आपल्या परिवाराची काळजी, राहा मजेत. आता इकडेच थांबतो, घेतो तुमची रजा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत. कारण मंडळी तुम्ही मजेत तर आम्ही मजेत. धन्यवाद मंडळी.